हो.
उडवडी नाही, तोंडी दिले, लेखी दिले, तोंडी नाही दिले.
अहो आम्ही लेखी मागितले, ते उडवाउडीचं उत्तर आहे साहेब. आम्हाला तो जी आर द्या.
मग तुम्ही अपील करू शकता, अपील करू शकता तुम्ही.
कुठं अपील करायचं? तुम्ही जी आर द्या ना.
कलेक्टर साहेब कलेक्टर साहेबांना बोलवलं
तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणता आम्ही देऊ शकत नाही, त्या पद्धतीचं तुम्ही आम्हाला जी आर द्या. जी आर या नियमानुसार आम्ही करू शकत नाही.
अहो हे असंच करायला कोणत्याच गोष्टीमध्ये नाही, कोणत्याच गोष्टीमध्ये सहकार्य नाही यांचं, अजिबात सहकार्य नाही.
जर तुम्ही जर असं करीत नसाल, उद्या आहे ना, उद्या त्यांना द्या कुलूप ठोकून आंदोलन करू यांच्या विरुद्ध.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आपण ते सोडायचं, यांचं कुलूप ठोकू त्यांना.
अहो लेखी घ्या की द्यायची मग.
दोन हजार बावीस
अहो घेतली ना,
आहेत ना सर, आहेत ना, पुरावे आहेत ना.
आहे ना, आहे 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 पुरावे आहेत, पुरावे आहेत.
यांचा एक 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 मिनिट. शब्दाचा विषय एकच चाललाय, शब्द छळ चाललाय. शब्द असा आहे साहेब, भोगवटदार, हा भोगवटदार शब्द
हे जे हा जी जी आर आहे, हे जे जी आर आहे दोन हजार बावीस,
हो
हो
दोन हजार बावीसच्या आधीपासून आता तुमच्याकडे पुरावे आहेत का
आहेत,
आहेत आहेत आहेत
तुमच्याकडे?
आहेत ना.
आहेत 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 मतदार
दोन हजार बावीस नाही,
मग
यादी यादी आहे.
नव्वद पासून लोक राहतात ना
साहेबांना लिहिले ना त्याच्यामध्ये तुम्ही सक्षम पुरावे वगैरे द्या म्हणून पुढे करू म्हणून सरळ लिहिले ना साहेबांनी त्याच्यामध्ये.
सर. सर सर एकच शब्द आहे, तुम्हाला शब्द छळ म्हणतोय, भोगवटदार हा शब्दाला.
हा हा अहो शब्दशळाचा काय विषय आहे?
नाही म्हणले, नाही म्हणले ना आता.
अरे काय साहेब आता
पुरावे द्या ना, पुरावे द्या ना, करू ना आपण.
अहो ते म्हणाले आता पुरावे द्या म्हणून.
पुरावे द्या ना तुम्ही.
हे हे जी आर आहे, या जी आर मध्ये
सर
कोणते कोणते
जी आर नुसार
लिहिलंय.
सर सर एकच मिनिट
जी आर नुसार जर तुम्ही दोन हजार बावीसचा पुरावा असेल तुमचा
पुरावे पाहिजे सांगा ना आम्हाला, कोणते कोणते पुरावे पाहिजे सांगा तुम्ही.
सांगतील ना, ऑफिसला येऊ तुम्हाला सांगू सगळे, येऊ ना तुम्हाला.
तर आम्ही सर्वे करून करूच की तसं. जर पहिल्या शिवनं केलं ना कसं करू तेव्हा तेव्हा तुम्ही करून घ्यायला पाहिजे होतं.
लेखी स्वरूपात द्यावं लागेल साहेब,
तर आता आम्ही करेल ना सर्वे करून तुमचं. तुम्ही फक्त पुरावे द्या आम्हाला.
साहेब, मला पुरावे काय द्यायचे तुम्ही सांगा, पुरावे सांगा.
पुरावे म्हणजे तुम्हाला तुम्ही हा पुरावे म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदर तुम्ही
काय पाहिजे काय पाहिजे सांगा ना.
त्यालाच मागा पुरावे
राहता
हो हो आहे आहे
काय ते.
मतदान तुमचं असतं ते हे पाहिजे.
हो आहे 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 मतदान आहे, राशन कार्ड आहे.
नाही, मालकी हक्काचा पुरावा लागेल, खरेदी खत असेल, सातबारा असेल, खरेदी खत,
हा हा ते सगळं काहीतरी असेल ना तुमच्याकडे.
अहो सातबारा नसते हो तुमच्या
सातबारा.
sir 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 sir
ह्याच्यामध्ये. झोपडपट्टी आहे, झोपडपट्टी झोपडपट्टी सातबारा नाही.
मला मला काय सर, त्याला सातबारा भेटणार नाही.
सातबारा मग तुमच्या पैसे यायचे काय?
बरं तुमच्याकडे आमचे पाच सात पुरावे आहेत ना, त्यापैकी काहीतरी काहीतरी कागद असेल.
आमच्याकडे एक एक गोष्ट मिळू शकते, आमच्याकडे एक पुरावा मिळू शकते सर. काय मिळू शकते माहितीये का? त्या
आपलं पोट भरलं म्हणजे असं बोलू नये सर. ही जनता आहे काय?
अहो, पोट भरत काय आवश्यक, पोट भरत काय आवश्यक?
हा, इतका बी बोकरच भरले नाही तुमची.
हा
प्रत्येक वेळेस असे करायला तुम्हाला काय
कशी
आणि अभ्यास
काय तुम्हाला आहे का नाही काही?
बरं कशी करायचं तुम्हाला
तुम्हाला
या लोकांची काय आहे की नाही?
बाकीचे लोक?
तुम्हाला इंडिव्हिज्युअल
हा
हो,
सक्षम पुरावा द्या
असा कसा अधिकारी आला की पाहिजे पहिल्या वेळेस मला कळायला कळत नाही.
फेटाळला काहीतरी पुरावा देसाल ना तुम्ही.
ऐका, एक सर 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 ऐकत ऐकत ऐका ऐकत ऐका
तुमचा कोणताच सांगत नाही दोन हजार बावीसच्या अगोदरचा. हा अहो अतिक्रमण केलंय, कागद पाहिजे ना दोन हजार बावीसच्या आधीचा.
आमदार येऊन तुम्ही तयार नाही तर
सर सर सर
दोन हजार बावीसच्या आधीपासून अतिक्रमण केलं हे पाहिजे.
आहे सर्व आहे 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 आहे
कोर्टाचा निर्णय आहे ना, इंडिव्हिज्युअल तुम्ही इंडिव्हिज्युअल जे आहे ना त्याचा इंडिव्हिज्युअल दोन हजार बावीसच्या पूर्वी राहत आहे असा एक पुरावा पाहिजे आपल्याला.
अरे जरा संविधानाच्या नियमानं वागा जरा.
अहो दोन हजार दोन हजार बावीसच्या पूर्वी
संविधान दिन आहे, संविधानाच्या नियमानं वागा जरा. संविधानाच्या संविधान
अगोदर राहत आहे अगोदर राहत
दोन हजार बावीसच्या पूर्वी जे राहते
काय आहे?
हा हा हा
हा तो पुरावा द्यायचा म्हणजे कोणता पुरावा द्यायचा हे तर तुम्हाला द्यायला लागेल ना साहेब.
ते सांगू थांब थांब
मी सांगतो तुम्हाला. खरेदी ऐकायचं असेल तर सांगतो.
हा बा, खरेदी खत भेटणार नाही. हा
बघा, ही झोपडपट्टी
खरेदी खत, सात
एक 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 हा एक
आहे, इथं खरेदी
खरेदी खत असेल, सातबारा असेल, कोर्टाचं काही असेल
हा सर हा हा
कोर्टाचा असेल जे असेल पुरावे
ते आम्ही पुरावे.
नाही
आणि
पुराव्याचे प्रकार आहेत ना, पाच
नाही नाही
अजून एक सांगतो,
सात प्रकार आहेत.
हो सर सर आणि हे जे
अजून एक सांगतो, रमाई घरकुलचं आहे, कलेक्टर ऑफिसला आम्ही प्रस्ताव पाठवला, त्यांनी स्पष्ट सांगितलं की जागेचा मालकी पाहिजे, स्पष्ट सांगितलं.
हा मालकी
कधी पाठवलं तुम्ही? कधी पाठवलं?
बरेच
अहो ते
तुम्ही तर नव्हती तुम्ही
प्रकरण पाठवतो आम्ही.
हां,
नाही नाही बरेच
तुम्ही नव्हते तेव्हा.
अहो आम्ही जर तुमचं म्हणणं आहे सगळे प्रस्ताव पाठवतो,
प्रकरण पाठवतो.
आणि हे मग हे मग हे तसं आहे की मग तसं
नाही नाही नाही
सगळे प्रस्ताव पाठवतो.
ते म्हणजे तुमचं म्हणाले हे म्हणजे माझं म्हणे ना तुम्ही आहे की नाही?
कोणते कोणते प्रस्ताव पाठवतो आलेली क्युरी आलेली आहे त्याची
हां,
नाही सर, विषय विषय तो नाही
नाही
विषयांतर करण्यामध्ये नंबर एक का तुम्ही?
तुम्ही काही म्हणाल हो,
विषय हा आहे
काय बोला म्हणजे कसं?
तो भूगोलदार जो प्रकार आहे,
नंबर एक नंबर काही बोलाल तुम्ही, तुम्ही बोलून काही बोलून उपयोग नाही.
हा
जे नियम आहे ते तेच होणार.
आपल्याला डॉक्युमेंट आहेत, त्याचा नमुना नंबर आठ सुद्धा आपल्याकडे भेटेल.
तुमच्याकडं पावती पावती तुम्हाला नगरपालिका काय तुमच्याकडे
हो, पावती आहे ना, पावती
सर्व आहे सर, पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना.
दोन हजार बावीसच्या पावती आहे.
बरं, पावत्या कोणत्या हिशोबाने पाडल्या? हो सर, पावत्या पडल्यात ना, पावत्या पडल्यात ना.
आम्ही बघूच ते आणि बघल्यानंतर नियमात बसत असं तर करणार आम्ही.
हो ना.
आम्हाला जबरदस्ती करता येत नाही ना, कायद्याच्या पुढे आम्हाला जाता येत नाही ना.
अहो नाही ना सर, पावत्या आहेत ना आपल्याकडं.
कायद्याच्या पुढे केलं तर कलेक्टर ऑफिसला फाईल रद्द होऊन जाते.
अहो अहो शासन सर, शासन काय सांगते, शासन काय
जे आम्ही केलेली फाईल तिथं रद्द होती.
सर ऐकून पावत्या आहेत ना, पावत्या आहेत ना सर आमच्याकडं.
सांगते,
जे पुरावे बसतील ना, पुराव्यानुसार आम्ही केलंय समजा, तर नियमात असलं तर ते कलेक्टर पास करतील, नाही तर रद्द होते ते.
हो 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 ना, हो बरोबर आहे, चालते.
तुम्ही करा का, करूच ना मग आपण.
तिथपर्यंत प्रस्ताव तर जाऊ द्या.
हो ना, मग तसं म्हणायच नाहीत ना ते.
बरं, जाण्यासाठी तुम्हाला लिहून दिलं ना, सक्षम पुरावे द्या, आम्ही पाहतो म्हणून लिहून दिलं ना तुम्हाला.
अहो असं म्हणीच नाहीत ना ते.
नाही नाही, साहेबनी एक शब्द वापरला ना साहेबांना.
त्यांचे म- इमले झालेत मोठाले, यांना काय गरज आहे?
थांबा थांबा, जर सक्षम पुरावा म्हणजे दोन हजार बावीसच्या अगोदरची आम्ही तुमची कर पावती आहे, ती कर पावती तुम्हाला देऊ शकतो.
आम्ही काय मरणार कोणी? थांबा एक मिनिट, थांबा. चेहराची संबंधित नाही तुम्हाला.
बघू
याच्या याच्यावरही काय देऊ शकणार तुम्हाला?
बाकीचे थांबा ना.
एका एकानं बोलावो.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
हा.
विचारू आणि जमत असेल तर देऊ.
जमत असेल तर मग आपल्या हातात काही गोष्ट नाही
हा, तुम्ही आम्हाला पुरावे द्या, तुमचे पुरावे आम्ही विचारतो कलेक्टर ऑफिसला, मार्गदर्शन घेतो आणि जर बसत असलं तर आम्ही तुमचं करतो.
हो हो ना,
बस विषयच म्हटला की हा
तुमच्या चेक लिस्ट मध्ये ऐका ना सर, आम्हाला तुम्ही लेखी काय करा माहितीये का, तुम्ही आम्हाला हे डॉक्युमेंट सादर करा म्हणून द्या आम्हाला,
हा
आम्ही तसं म्हणत नाही.
म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं.
आज मालकी हक्काचे पुरावे म्हणू शकतो.
सध्या सध्याच म्हणणार सध्याच म्हणा तुम्ही द्या घरी आम्हाला, आम्ही करू ना त्याचं मार्गदर्शन घेऊन कलेक्टर ऑफिसचं आणि तुमचं कर बसवतो आम्ही नियमामध्ये बसत असलं तर.
उद्या तुम्ही असं म्हणाल तसं म्हणाल,
तुम्ही घरपट्टी आहे म्हणाले ना, घरपट्टी
हो ना, आहे ना घरपट्टी आहे सर्व. अहो हे आहे ना, हे पुरावा
घरपट्टी आहेत ना, घरपट्टी आहेत.
तुमचं दोन हजार बावीसच्या अगोदर मतदानाचं असेल ते असेल
काय आहे?
घरपटी आहेत,
पुरावा.
ते काय सांगायचं?
घरपटी आहेत.
कोणा दिलं? आम्ही दिलं काय?
तुमचं काय राशन कार्ड असेल काहीतरी द्या
बरं हे सर,
कोणा दिलं बघा की.
हा हा
हे हे डॉक्युमेंट कुठलं आहे? वसमत नगर परिषदेचं डॉक्युमेंट आहे.
आणि हे सांगतो, अजून एक सांगतो तुम्हाला.
म्हणजे हे हे तयार करण्यासाठी किती लागतं?
नाही नाही एक मिनिट थांबा वाघमारे साहेब, अजून एक सांगतो, आमचं हे रजिस्टरमध्ये मालकी हक्काचा पुरावा नाही, मालकी हक्काचा पुरावा नाही आहे,
हा हा हा
मालकी हक्काचं अहो
अहो असं द्या म्हणालो हो आम्हाला, असू द्या,
नाही आहे देतो
असेच द्या ना,
असं द्या की.
त्या सीओ साहेबांना पहिला सर्वे करून घ्या.
तुम्ही जे दिले
मी काय म्हणतो, नाही नाही एक मिनिट सांगतो.
हा हा
हे काय माहिती आहे का, कर आकारणी रजिस्टरचा
हो राहू द्या, कर तसं राहू द्या, तेवढंच द्या, तेवढंच द्या.
येस तेवढंच द्या ना आम्हाला, आम्ही आमची डिमांडच तेवढी आहे.
मला करता येत नाही ना परत परत
अहो हेच द्या ना तुम्ही.
अरे
करता येत नाही मला, नाही मला देता येत नाही.
हे जर मागच्या शिवून जर दिला जर जर देता येत नसेल तर तुम्ही लेखी काय द्या माहितीये का?
कोणा करा, कुठं कुठं जाव?
मी दिले ना तुम्हाला पुरावे द्या,
एक नाही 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 सर, हे जर देता येत देत न येत नसेल तर एकच गोष्ट द्या की बाबा आम्हाला ह्या ह्या नियमानुसार तुम्हाला देता येत नाही हे द्या, असं म्हणू नका देता येत नाही म्हणून.
देता येत नाही. हा
हे त्याला नियम लावून द्या आम्हाला.
तुम्ही कागदपत्र दिले तर करता येईल मला.
नाही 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 आम्हाला नियम तुम्ही जे म्हणाले ते आम्हाला नियम लावून द्या.
किती किती लोक आहेत तुम्ही टोटल सर्वे?
जवळपास दोनशे अडीचशे लोक असतील सर.
सर नाही
लिंबो लिंबोळी नगरचा विषय आहे तुमचा.
नाही लोन
नाही नाही, आंबेडकर नगर, आंबेडकर नगर.
आंबेडकर नगर आंबेडकर
येस सर, सर तिथं आरक्षण आहे, आमच्या इथं आरक्षण नाही, काही नाही.
आंबेडकर तुमचं आरक्षित काही असेल तर ते सोडा ना वाघ, त्याला आपण वेगळ्या लढाई लढूत ना.
हा ते सोडून द्या ना.
तुमचं काय जेवढे अर्ज आहे ते आमच्याकडे आणा, आम्ही सर्वे करतो, कलेक्टर
हा बिलकुल बिलकुल
येस
मार्गदर्शन घेतो
बिलकुल.
हा ये बात.
काहीतरी करू आम्ही नियमात होत असेल तर करू नियमानं.
हो ना, हा हो ना, नियमानच करा की.
नियमात नसलं तर कलेक्टरच कॅन्सल करणार आहे.
अरे हा काय विषयच नाही साहेब.
साहेब तेच सांगायलेत ना, साहेबांनी तेच सांगायलेत ना.
असं बोलता येणार, चुकीचं बोलता येत नाही मला. चुकीचं तुमच्या मनाप्रमाणे बोलता येणार नाही मला,
अहो मनाप्रमाणे काय बोलायला साहेब?
अहो तुमच्या चेहऱ्यावर जरा असं जरा हसा घ्या, अहो सव्वीस
मनाप्रमाणे नाही बोलता येणार.
नाही नाही नाही
जानेवारी आज थोडा हसवा, थोडा चेहरा जरा हसवा.
हसायचं काय मी कडू बोलतो पण क्लिअर बोलतो.
प्रजासत्ताक हा, का असे
आम्ही चार चौकात काहीतरी बोलायला उगा गोल गोल बोलणार नाही.
कटू बोलायचं काय त्याच्यामध्ये?
मी क्लिअर आहे.
काय तुमचं काय मागायलो का आम्ही कटू बोलाय?
अहो तुम्ही तुम्हाला काय सांगतो साहेब,
हा हा, तुम्ही बरो- तुम्ही बरोबर बोलले सर.
विषय दुसरीकडे जाऊ नका, विषय दुसरीकडे जाऊ नका, साहेब करतात सगळं.
तुम्ही बरोबर बोलाले की नाही सर?
तुम्ही आधी पुरावे तर द्या आम्हाला.
सर सर तुम्ही बी बोलाले की नाही बरोबर? मग हे असे बोलणं आहे का यांचं? याला काहीतरी गांभीर्य आहे काय?
होत नाही
का आम्ही काय बा- आम्ही आम्ही आम्ही
आणि बोलण्याला गांभीर्य येत नसतं.
सर, होत नाही तर विषय नाही.
पाकिस्तानचे आहोत का?
तुम्ही तुम्ही काय करा माहितीये का, होत नाही तर कोणत्या नियमानं होत नाही हे सांगा ना बस.
का बांगलादेशी आहोत आम्ही?
आमचं एकच मांडी.
पुरावे दिल्यावर आम्ही करू ना हो.
अहो साहेब, आमच्याकडे पुरावाच नाही. चला, तुमचा जो खरेदी खताचा पुरावा म्हणताय तो आमच्याकडे नाही भेटणार.
अवे काय खरेदी केलेली आहेत काय साहेब? आमच्याकडे इलेक्शन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड कर पावत्या.
आमच्याकडे क- कोर्टाचा मॅटर नाही भेटणार आणि अं, जो काही हे आहे तो तुम्ही जे तिन्ही मागायले ते तिन्ही भेटणार नाही. आमच्याकडे काय भेटेल?
मी अधिकारी आहे, मी कसं हजर करणार?
करपावते भेटेल.
भारताचे आहेत.
मी कसं हजर करणार?
हं?
मी तर
अहो तुम्ही करत आहे येत नसेल तर तुम्ही प्रस्ताव साहेब म्हणतात तसा पाठवा ना.
काय बाबा, हे माणसं
तुम्ही तेवढं तर करा ना.
पाठवून देऊ ना.
नाही, पुरावे घेऊन बसत असलं तर करू आपण. नाही बसत असलं तर आम्ही बी नाही करू शकत.
नाही,
अहो सर, विषयच
नियमात बसत
नियमात सरकारला मात्र
नाही.
हा.
चांगले हटवतात आहे की नाही?
नियमात जर बसत असेल तर करा ना.